तसं खायचंय बारीक.
चांगलं खायचं सांडून ना.
जास्त असं आहे. असं सांगतो मला मला पण
हात धुवय.
हात धु, हात धु.
मला बाप
हा, खा धु दिलं सांडू नका.
थोडंसं
हम्म. बाबू इकडे सर, तिला बसून.
खायला काय भेटले
काय घे
चालते.
भेंडी घेतात पण तिकडे कर.
हा. नाही.
घे तर भेंडी. नको तू तुमची तिकडे
This side, this side.
झोपायने बोलत नसते.
नमस्कार सर्वांना, शुभ दुपार.
बाराच्या नंतर दुपारी.
काय
पान
या जेवायला सर्वांनी.
वांग.
आई आता खायचं का? आता कधी चालेल? मस्त
या जेवण करायला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
लावायचे
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या हातात
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
अजून सगळं माझ्या
लाईक करा मित्रांनो,
अजून सगळं माझ्या हातात करणार आहे का?
लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
हे पण मला कोणतं नाही नाही
बोलते बोलायचं बोलायचं नाही किती सांगितलं मला.
कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. सर्वांचं दुपारचं जेवण जेवण झालं का सर्वांचं? भरपूर लोक आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
चपाती खाणे उभी भेंडी तर.
आणि
शुभ दुपार सर्वांना.
तुझा हात धु, हात धु, हात धु.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
बघ बघ बघ
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
बघ.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. झालं का सर्वांचं जेवण?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या जेवण करायला सर्वांनी मित्रांनो.
काय
खायला.
मनोहर दादा हो झालं, चालतंय चालतंय, धन्यवाद दादा.
डॅडू डॅडू डॅडू
सुभाष पाटील,
खायला.
सुभाष पाटील हाय. बाहेर बसावा, जा बाहेर बसा.
हाय, श्री स्वामी समर्थ.
पाणी पाणी.
मित्रांनो नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा छान छान. काय केलं जेवायला आहे? भेंडीची भाजी, मेथीची भाजी, चपाती.
भेंडी चपाती.
आज गावी जायचं आहे आम्हाला कर्नाटकवरून महाराष्ट्र. मित्रांनो नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही कुठून बोलता ताई? आम्ही सध्या कर्नाटकवरून बोलत आहे, पण आम्ही महाराष्ट्राचे आहोत.
कर्नाटकहून बोलत आहोत.
पुणे जिल्हा, जुन्नर तालुका,
जेव्हा
जुन्नर तालुका आहे आमचा.
आज जाणार
या जेवायला सर्वांनी.
आज जाणार आहे गावी दोन वाजता.
जेवण झालं का मनोहर दादा? जेवण झालं का? हा तुमचं झालं जेवण. सुभाष दादा तुमचं जेवण झालं का?
भाजी बघते बघ.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. नवीन लोक असेल तर कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला समजल. मनोहर दादा म्हणतात हो धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल, असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजय अजय सांड सांडबोर आहे का? भाऊ चेहरा दाखवा.
हो केलं, धन्यवाद. काय करत आहात अण्णा? सो काय नाही, जेवण करत आहे. गावी जायचं आहे आम्हाला. सध्या कर्नाटकवरून आहे आम्ही.
हे देऊ का?
मला ते थोडंसं
एक मिनिट, भाजी उद्या भाजी देते.
कर्नाटकवरून आहे दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मीठ उद्या बघा मग भाजी.
झालं का सर्वांचं जेवण? काय करत आहात? काय नाही, तुमच्याशी गप्पा मारत आहे दादा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं जेवण? देवेंश भाऊ हाय हाय. या जेवण करायला सर्वांनी. हाय हाय बोलता ते. संदीप दादा भाऊ, तुम्ही कर्नाटकमधून आहात का? हो दादा, संदीप दादा, आम्ही कर्नाटकमधून आहोत, पण मूळचे आम्ही कर्नाटकचे नाही. आम्ही आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका.
हे का
हाय करत आहेत, बोला बोला दादा. मनोहर दादा बाय करतात. ऊन फार आहे, काय करू?
ऊन बाहेर निघाल्यानंतरच टोपी वगैरे घा घाला,
उन्हाची काळ उन्हाची काळजी घ्या.
व्हाईट कपडे वापरा.
चॉकलेट बॉय हाय दादा.
हाय,
पोचले का घरी? अजून निघालोच नाही, आता बारा वाजता निघणार आहे.
निघालेच नाही अजून आम्ही. हा
काय करत आहात तुम्ही? जेवण करत आहे आता.
जेवतोय.
या जेवण करायला.
माझं झाले म्हणजे दाजी बसताय म्हणून बसले जेवायला.
Okay okay chocolate boy, thank you.
एक पेपर द्या.
संदीप दादा, जेवण काय बनवलं वहिनीनी? वहिनीनी बनवलं आहे मेथीची भाजी, चपाती आणि भेंडी.
मेथीची भेंडीची का भेंडी मेथीची.
रात्री होती ना ट्रेन? रात रात्री नाही, आज दुपारी आहे.
रात्री नाही, आज आज म्हणजे आज दुपारी बसणार आम्ही, उद्या सकाळी पोचणार, उद्या पहाटे पोहोचू.
चॉकलेट दादा म्हणतात मस्त, डायरेक्ट जेवण. हो हो,
हो नाही, सकाळी नाश्ता झालता त्यांचा.
नाश्ता झालेला आहे. योगेश दादा हाय. संदीप दादा मस्त. देवेंद्र दादा म्हणतात हाय.
आता जायचंय म्हणून म्हटलं जेवून घ्या त्यांना.
चॉकलेट बॉय म्हणतात ब्रेकफास्ट नो ब्रेकफास्ट. ओके, नाही नाही, जेवण सकाळी ब्रेक ब्रेकफास्ट झाला होता. देवेंद्र भाऊ म्हणतात जेवण झालं का? जेवण करतो, या जेवण करायला.
जायचंय म्हणून त्यांना म्हटलं जेवून घ्या, नंतर आमचं एक दीड वाजताच असतं जेवण.
चॉकलेट बॉय म्हणतात मस्त, धन्यवाद. आपले आहिल पाटील दादा पण आलेले आहेत. किती वाजता ट्रेन आहे? दोन वाजता आहे.
दोन वाजता आहे, पण घरातून आम्ही बारा वाजता निघणार आहोत, बारा साडेबाराला.
चॉकलेट बॉय म्हणतात काळजी घ्या. ओके, धन्यवाद.
हो हो,
मनोहर दादा म्हणतात तुमच्या गावाचं नाव काय आहे? आमच्या गावाचं नाव आम्ही आमचा पुणे जिल्हा आहे आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी.
तालुका जुन्नर.
आमचं मूळ गाव आहे. परी अनुश्री बाहेर खेळत आहेत. संदीप दादा म्हणतात दादा तुमच्या फॅमिलीमध्ये दोघेच आहात का?
नाही नाही, दोन मुली आहे आज आम्हाला.
आमच्या दोन मुली आहेत, आमची आई आहे, भाऊ आहे, भावाचा मुलगा आहे, भावाची पण फॅमिली आहे.
ते मुंबईला असतात ते सगळं.
ते मुंबईला असतात. चॉकलेट बॉय म्हणतात जुन्नर. हो हो जुन्नर.
आम्ही
आईल दादा आम्ही पण लोणावळ्याला आहे. हो का दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
देवेश म्हणतात yellow hi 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 hi.
हाय, श्री स्वामी समर्थ. मीठ टाकायचं
या या जेवण करायला थोडं चालेल. या जेवण करायला सर्वांनी.
पण आता सुकी होईल ना.
जाऊ जाऊ. संदीप दादा मस्त फॅमिली आहे दादा तुमची, धन्यवाद दादा.
आता गावी गेल्यानंतर पूर्ण फॅमिली बघायला भेटेल.
आईल दादा म्हणतात आज आमचे लोणावळे आईची जत्रा आहे. हो का दादा, धन्यवाद.
हे आलेले वाटतं याच्या आधी पण.
संदीप दादा आलेले आहेत. संदीप दादा म्हणतात असंच एकत्र राहा. हो हो दादा, धन्यवाद. देवेश भाऊ काहीतरी बोला, नुसता हाय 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 करत आहात. प्रशांत दादा आलेले आहेत. नमस्कार प्रशांत दादा.
सध्या आम्ही कर्नाटकला चौघच असतो, म्हणजे आई होत्या, आई गावी राहा आता गेल्या एक वर्ष झालं. आता गेल्याच्या नंतर पूर्ण फॅमिली दाखवू आम्ही.
प्रशांत दादा रडत आहेत, म्हणत आहेत बहिणीचं प्रेम नाही भावावर.
आता काय प्रेम दाखवायचं बहिणीचं. <laughs>
या बहिणीकडं
आता रक्षा रक्षाबंधन पण नाही राखी घेऊन आले असते. आता मी मला वाटतं या पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनच्या आताच राखी घेऊन येते मी. टेन्शन नका घेऊ, म्हणजे मला पण यायला नाही
तुम्ही येणार आहात का रात्रीला? रात्रीला म्हणजे आम्ही उद्या सकाळी पहाटे पोहोचणार आहोत. हॅपी बर्थडे, कुणाचा बर्थडे आहे? मदर इंडिया ताई नमस्कार. हाय ताई.
ते ते मोबाईल मधून हे करा बरं, नाही का त्यांचं
बहीण विसरले आहे भावाला.
नाही नाही विसरलो आम्ही तर तसंच नाही.
बघ बरं. हॅपी बर्थडे, बर्थडे कुणाचा आहे? प्रशांत दादा म्हणतात बहीण विसरली आहे भावाला. नाही दादा.
मदर इंडिया ताईंना विचारा बरं, म्हणजे हेच नाव आहे का आणखीन एक, म्हणजे
राम राम मंडळी. मदर इंडिया ताई तुमच्या आयडीचं नाव काय आहे सांगा ना जरा,
म्हणजे हेच आहे म्हणजे
कारण आम्ही सकाळी टाईप करत होतो तर मदर इंडिया नावानी आयडी येत नव्हती.
आजच नाही आजच नाही आम्ही याच्या आधी पण काकांच्या लाईव्ह काका सांगत राहतात ना.
थांब थांब, बरीच कॉमेंट्स. जत्रेला बोल बोललो मी या जत्रेला. हो हो दादा धन्यवाद.
हो धन्यवाद बोलवल्याबद्दल.
संदीप दादा ताई मला पण राखी बांधा कारण मला सख्खी बहीण नाही. ओके संदीप संदीप दादा नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
शेतकरी भाऊ काय चाललं आहे, कुठे आहे आता? आता कर्नाटकमध्ये आहे.
कर्नाटकमध्ये आहोत.
दुपारी निघणार आहोत बारा वाजता. कर्नाटकमध्ये आहे का? हो हो.
हो.
प्रशांत दादा happy anniversary. Thank you. Anniversary उद्या आहे.
आज नाही उद्या आहे. कोण त्यांना त्यांना काय माहिती?
लयाला कसं यायचं आहे? हा ही I D आहे बघ त्यांची, बघ बरं टाईप करून.
ही काय ना, हा ही काय Small
हम्म. P C H A V A N
small हे होतं ना,
P
गेलं पण P
C H
H
A
A
V A N
V N ना
A N.
A N
हे काय काय लिहिलं ना
ट्रिपल हा तेच ना,
ॲडव्हान्समध्ये. ओके, धन्यवाद धन्यवाद.
हीच का?
भरपूर कॉमेंट्स आलेले आहेत.
हा त्याच त्याच त्याच.
हा त्याच सबस्क्राईब कर. आम्ही नऊ तारखेला पदयात्रेत चाललोय लोणावळ्याला. ओके शेतकरी दादा, हो का? हो हो. लयाला कसं यायचं?
ताई आता सबस्क्राईब केलंय, सबस्क्राईब केलं, आता भेट भेटेल आता आम्हाला पण.
लोयाला कसं यायचं? ताई सबस्क्राईब केला आहे.
आम्ही
अभिमन्यू दादा म्हणतात पोटपूजा झाली का? हो चालली आहे.
चालली आहे.
प्रशांत दादा म्हणतात माझी सख्खी बहीण आहे अश्विनी सिस्टर. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा,
हॅपी अॅनिव्हर्सरी ताई ॲडव्हान्स. शेतकरी भाऊ धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
प्रशांत दादा उद्या पार्टी पाहिजे. ओके भावाला वा.
ओके ओके ओके, उद्या पुढे येते मग पनवेलला.
देवांश भाऊ हाय हाय हाय. राहुल शिंदे कोण? संदीप दादा हॅपी अॅनिव्हर्सरी उद्या आहे, ॲडव्हान्स मध्ये देत आहेत.
धन्यवाद धन्यवाद.
मदर इंडिया ताई सबस्क्रायबर केला आहे तुम्हाला.
हो
प्रशांत दादा देवपूजा झाली का सिस्टर? देवपूजा झाली,
हो, सकाळचा लाईव्ह बघा सकाळचा.
पेटपूजा पण झालेली आहे. राहुल दादा काय झालं? राहुल शिंदे दादा काही नाही, जेवण चालू आहे, या जेवायला.
एक मिनिट,
मदर इंडिया ताई म्हणतात happy anniversary both of you. Anniversary उद्या आहे तरी पण सर्वांना धन्यवाद. Thank you म्हणतात मदर इंडिया ताई. Thank you, धन्यवाद धन्यवाद ताई. संदीप दादा उद्या पार्टी भेटणार काय? भेटणार भेटणार.
हो हो, भेटेल ना. पुढे येतात पार्टी करायला, पुढे येतात.
प्रशांत दादा सकाळी मी आलो होतो लाईव्हला. ओके धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हा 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 हा, हेच होते त्यांचीच कॉमेंट. हा होते प्रशांत दादा होते, मी बघितलेले, माझ्या ध्यानात नाही राहिलं का, म्हणजे आता आठवलं होते म्हणून. तुमच्याच कमेंट्स होत्या.
राहुल दादा हॅपी अॅनिव्हर्सरी ताई अँड दादा. प्रशांत दादा अॅनिव्हर्सरी उद्या आहे पण सगळ्यांनी आजच विश केलेला आहे, धन्यवाद.
कोणी केलं पहिले विषय?
कृष्ण दादांनी
आपल्या मदर इंडिया ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. ओळखलं नाही का? सकाळी आलो होतो. हो, ओळखलं ओळखलं.
ओळखले ओळखले, आठवलं पण. Good morning, good morning good morning.
Rajshri ताई, तुषार दादा गुड मॉर्निंग म्हणत आहेत. गुड मॉर्निंग तुम्हाला.
ताई दादा येतोय, निघालोय आता गावाला यायला. कोण आहे, ताई का दादा आहे? जेवण झालं का?
जेवण झालं का? हो हो, आत्ताच जेवण झालं.
हो, जेव आत्ताच जेवलोय.
हे पहा, जेवण झालं आणि पाणी पितोय. राहुल दादा, तुम्ही कुठले आहात? आम्ही आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका आहे आमचा.
सध्या कर्नाटकमध्ये राहतोय, जॉबसाठी आहे कर्नाटकला.
संदीप दादा, परी काय करते? परी बाहेर खेळते. परी बाहेर खेळत आहे.
तुम्ही हे करा, मी पोरींचं आवडतं नाव तुम्ही बोला की त्यांना आवडतं. आराध्या परी
राम राम मंडळी, मदर इंडिया ताई राम राम मंडळी करत आहे. आज येत आहेत का? हो हो दादा, आज येत आहे. आज निघायचं आहे, बारा वाजता निघायचं आहे.
त्यांच्या नाव
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जॉब काय करता तुम्ही? संदीप दादा, मी एअरपोर्टला जॉब करतो, मैंगलोर एअरपोर्टला, कर्नाटकमध्ये.
चल बाळा
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुषार दादा, झालं का जेवण?
आराध्या
तुषार दादा.
काय ग किती
ताई आहे दादा, गेले ऑर्डरला. ओके ओके राजश्री ताई, काळजी घ्या. जेवण झालं का तुमचं?
दादा काय ना
जेवण झालं का? राहुल दादा, तुम्ही तुमची अॅनिव्हर्सरी केव्हा आहे? आमची अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी सोळा एप्रिलला असते.
इकडे
आणि ताई
आत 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 जा, दार लावा.
आणि ताई काही समजलं नाही दादा. सुरेखा नाईकवाडी, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ करत आहेत.
आई आई हेच लावते का?
सुरेखा ताई सर्वांना श्री स्वामी समर्थ करत आहेत.
आई, हेच लावते का?
श्री स्वामी समर्थ.
नको
मग काय गं?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
आई, हे कोणची आहे?
इकडे
चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष दादा, लाईक केलं, धन्यवाद.
नवी आहे का?
झालं का जेवण? झालं का संतोष दादा? संदीप दादा काय जॉब करतात? संदीप दादा, मी एअरपोर्टला जॉब करतो, कर्नाटकमध्ये मैंगलोर एअरपोर्टला मी जॉब करतो.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण चालू आहे. ताई काय जॉब करतात? ताई टेलर आहे, लेडीज टेलर आहे ताई. संदीप दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दाजी. नमस्कार संदीप दादा.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
ताई काय जॉब करतात? ताई लेडीज टेलर आहे दादा.
ए ए
ताई लेडीज टेलर आहेत.
ते नको,
राहुल दादा तुम्हाला. संदीप दादा म्हणतात ओके धन्यवाद. लाईक डन केलं संदीप दादांनी. संदीप दादा धन्यवाद. झाले का जेवण संदीप दादा? ए तुम्ही खाली बसा ना, तिकडे बसा खाली.
मी नाही घालणार का मग?
झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का ताई? हो दादा जेवण झालं आमचं आत्ता. तुमचं झालं का? राहुल दादा तुम्हाला मुलगी आहे का? आमच्या मुली पाहता बघा, आमच्या मुली गावाला जायचं आहे. हाय करा रे.
हाय.
पाहिल्या का मुली? गावाला जायची तयारी चालू आहे त्यांची.
ए
तिकीट किती वाजता आहे? दुपारी दोन वाजताची ट्रेन आहे दादा. जेवण झालं? हो जेवण झालं आमचं. ओके राजश्री ताई.
ए का
बेल्ट पण लावायचं हे.
संदीप दादा हो दादा आत्ताच झालं जेवण. धन्यवाद धन्यवाद सर्वांना.
हाय बाबा. होय, ते चालतं कुटिंग.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
होय दीदी, असं पिंक कलरचं रबर आहे.
थांब, तुला गोंडे घालायचं?
माझं ते. हा, घेऊया बाई.
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद सर्वांना.
ये ग.
एक नाही दोन घालायचं. एक नाही सांगितलं त्याच्यात
आई, बाबाचे कोणते आहे बांगड्या?
थांब मी देते.
ते बाबाचे
संदीप दादा जेवण चालू आहे. दाजी या जेवण करायला. ताई दाजी हो हो धन्यवाद दादा, जेवण करा.
ते बाबाचे कोणते आहे? त्या त्या
शांत बस.
तुझ्या हातात केवढ्या केवढ्या घालायच्या?
नाही नाही
नवीन असा करा.
केवढ्या
राहुल शिंदे दादा हाय करत आहेत. हाय हाय.
त्या हातामध्ये हँड
परी परी
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
याला सांग बरं तरी घ्या म्हणून.
परी कशाला खोलते तू परी? चला तर मग बाय सर्वांना.
बेबी.